सगळं नाद करायचा नाही कुठला. शरद पवारचा नाद करायचा, शरद पवारचा नाद करायचा नाही.
काय ना बाबा आपलं?
दिनकर शिवराम कांबळे, बालिंगचे कोतवाल, रिटायर झाले आता.
बर बर काय सध्या राजकीय परिस्थिती करवीर?
करवीरला चांगलं आहे. माणुसकी धरून काँग्रेस पक्षाची जास्त आहे.
कोणाची?
काँग्रेस पक्षाची.
कशामुळं?
ती का आंबेडकर संघ ही झाली सगळ्यात जास्त.
हां, संविधानामुळं.
हे सगळीच्यामुळे.
अच्छा.
आणि करवीरमध्ये गाव हे असल्यामुळं जरा जास्त जरा शरद पवाराकडे जास्त वाटतं.
शरद पवारांकडे आताच आहे गाव?
होय.
बर.
होय, शरद पवाराकडे आहे. शरद पवारला मानतात हे गाव आमचं.
हां
शरद पवाराचा उजवा हात आहे बोंद्र्यामुळं. महिपतराव बोंद्रे, शिरपतराव बोंद्रे यांच्यामुळं सगळं नाद करायचा नाही कुठला.
हां हां नान करायचं नाही शरद पवारचा.
शरद पवारचा नाद करायचा नाही. हे कुणा बसणं? शिरपतराव बोंद्रे बसणं.
बर.
शिरपतराव बोंद्रे, महिपतराव बोंद्रे खास.